या जमिनीमध्ये जयदीप वंजारे यांनी या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. वेगवेगळ्या जातीची झाडं आणि त्या ठिकाणी पक्ष्यांसाठी सुद्धा असे पानवाटे केलेले आहेत. शिवाय ह्या झाडांना रोज सकाळी उठल्यानंतर ते पाणी देतात. झाडांवर प्रचंड प्रेम करतात. अशा झाडांवर प्रेम करणारे हे जयदीप वंजारे यांना खरंच मानाचा मुजरा की आजही ह्या अशा काळामध्ये झाडांवर प्रेम करणारा माणूस आज आम्ही पाहिला. त्यांच्या ह्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. हे अशा पद्धतीचं त्यांनी गायरान जमिनीवर हे नंदनवन फुलवलेलं आहे. धन्यवाद.